पैठण तालुक्यामध्ये काही दिवसांपासून रिमझिम पावसाने थैमान घातलं आहे. यामुळे शेती कामे खोळंबली असून कपाशी पिकांवरती विविध रोगांचे आक्रमण वाढत आहे. कपाशीवरती मका, तुडतुडे, पांढरी माशीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडला आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ मगर यांनी.
5 दिवसापासून पैठण तालुक्यामध्ये रिमझिम पावसाने थैमान घातलं आहे. यामुळे जे आहे ते जनजीवन सर्वत्र विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे शेतीचे जे काही काम आहे तर ते देखील खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मी या ठिकाणी शेतामध्ये आहे. या ठिकाणी बघू शकताय आपण की कपाशी आणि तुरीचं पीक या शेतामध्ये घेतलेलं आहे आणि या रिमझिमच्या सततच्या पावसामुळे जे आहे ते शेतामध्ये मोठ्या प्रमाणात या पिकांमध्ये तण झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांची पुन्हा हे तण काढण्यासाठीचे जे डोकेदुखी आहे ते वाढणार आहे. तर दुसरीकडे या पिकावर देखील मोठ्या प्रमाणात रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कपाशीचं जे झाड आहे यावरती बघू शकताय आपण की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात कृषी विभागाने कुठेतरी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. मात्र उदासीन असलेलं पैठण कृषी विभागाचे अधिकारी, कृषी सहाय्यक हे कुठेही शेतकऱ्याच्या बांधावर येत नसून शेतकऱ्यांना कुठल्याही या रोगावर कुठल्या पद्धतीचे औषधं वगैरे फवारणी केली पाहिजे याचं मार्गदर्शन करताना दिसत नाहीत.